नंदिनी आता शिरीष काकांना कॉल करत असते, परंतु ते कॉल काही रिसीव्ह करत नसतात आणि म्हणूनच ती रडत सांगते की शिरीष काका काही कॉल रिसीव्ह करत नाहीये. तेव्हा ते सर म्हणतात की हे पहा, तो माझा प्रॉब्लेम नाहीये, तुमचा आहे, त्यामुळे तुम्ही एक काम करा, आता सामान बांधायला घ्या, कारण आम्ही ही जागा पाडायला ना बुलडोजर घेऊन आलोय. हे ऐकून आता नंदिनी आणि सर्वांनाच धक्का बसतो. तेव्हा जीवा आता रागातच लगेच त्या सरांना म्हणतो, एक मिनिट. तेव्हा ते सर म्हणतात, ओ मिस्टर, खूप सभ्य भाषेत सांगतोय मी, प्रॉपर्टीचे माझ्याकडे अगदी लीगल पेपर आहेत, त्यामुळे वाटेल ते मी करू शकतो आणि आता माझे पार्टनर हे येतच असतील, मला काहीही झालं तरी आज ही जागा डिमोलिश करायची आहे, ते सुद्धा आजच्या आजच. तेव्हा नंदिनी त्याचबरोबर इतर सगळ्या जणी आणि जीवाला प्रचंड असा धक्का बसलेला असतो. तेव्हा तो हुसकावूनच सगळ्यांना बाहेर काढत असतो. नंदिनी म्हणते, नाही या नाही, कुणीही बाहेर जायचं नाही. तेव्हा त्याची जी माणसं असतात ती लगेचच त्या मुलींना बाहेर काढू लागतात. जीवा मोठ्याने ओरडतो आणि एक मिनिट, कुणालाही कुणी हात लावायचा नाही, एक मिनिट असं म्हणून तो सगळ्यांनाच अडवू लागतो. तेव्हा जीवा आता शांतपणे म्हणतो, हे बघा सर, तुम्ही ही वास्तू डिमोलिश नाही करू शकत, कारण ही फक्त वास्तू नाहीये, या जागेसोबत या वास्तूसोबत आम्हा सगळ्यांच्या इमोशन्स जोडले आहेत. तेव्हा ते सर गुरमाईनेच बोलू लागतात आणि म्हणतात, हे बघ, मला अजिबात ते काही कळत नाही, चला निघा बरं बाहेर. तेव्हा जीवा आणि नंदिनी तळमळीने सांगत असतात की अहो असं काय करताय तुम्ही, असं काय करताय, पण कुणी ऐकतच नसतं. अहो मला एकदा तुमच्या पार्टनर सोबत बोलू देत प्लीज, कुठे आहेत, कुठे ते पार्टनर, असं आता जीवा विचारतो. तेव्हा इथे इथे आहे मी असं भास्कर मोठ्या तोऱ्यातच बोलत तेथे येतो. तेव्हा भास्करला समोर पाहून जीवाच्या अक्षरशः पायाखालची जमीन सरकते. एका क्षणातच त्याला समजतं की म्हणजे हा सगळा माझ्यासोबत फ्रॉड झालाय, हा सगळा माझ्यासोबत धोका झालाय की काय. नंदिनी आता जीवाकडे बघतच राहते, कारण समोर ना दुसरा तिसरा पार्टनर कोणीही नसून तो भामटा भास्कर असतो. तर आता भास्कर जीवा शेजारी येऊन उभा राहतो. तर दुसरीकडे आता काव्या ही काही खाली आलेली नसते, त्यामुळे पार्थ बिचारा एकटाच रिकामा तसा खाली येतो. क्लायंटला सांगू लागतो की ऍक्च्युली ते I A S ची तयारी करतायत ना, त्या निघाल्यात आता क्लासला सध्या. मी काय म्हणतो, इथे कॉर्नरवर कबाब मिळतात छान आणि त्याच्या शेजारी समोसे सुद्धा मिळतात. मग आता ते क्लायंट म्हणू लागतात, समोसे तर नको कारण त्यामध्ये मैदा असतो खूप. दुसरा क्लायंट म्हणतो, आणि कबाब तर नकोच कारण आम्ही ना आता सध्या पूर्ण नॉनव्हेज सोडून दिला आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, मग शेजारी भेळ मिळते, ती भेळ मागवू का? त्यावेळी आता भजीचा विषय निघाला आहे ना, म्हटल्यानंतर भजीच हवीत असं आता लगेचच ते क्लायंट म्हणतात. बाहेरून मग पार्थ विचारतो, काय हो बाहेरून मागवू का भजी? तेव्हा बाहेरून सुद्धा नको, कारण बाहेरून येईपर्यंत इथे थंड होतील, अहो गरमागरम वाफळलेल्या चहाबरोबर छान मस्त गरमागरम भजी द्या, तेवढंच छान वाटेल आम्हाला, अशी आता क्लायंटची डिमांड असते. पार्थ आता पूर्णपणे कोंडीत पडतो. त्यावेळी मनातच पार्थ विचार करतो, अरे बापरे, पण ही भजी बनवणार कोण? तर त्या क्लायंटचं लक्ष आता समोर जातं. तर काव्या तिथे आलेली असते. पार्थ मागे बघतो तर खरोखरच काव्या साडी नेसून अगदी छान अशी तयार होऊन तेथे येते. तर आता सगळेजण काव्या आली म्हणून उठून उभे राहतात. पार्थ तर अगदी एकटक काव्याकडे बघतच राहतो. काव्या हळूहळू पार्थकडे आता येत असते. तर आता काव्याने मस्त सुंदर अशी साडी नेसलेली असते, त्याचबरोबर केस सुद्धा मोकळे सोडलेले असतात. काव्या अगदी छान पार्थसाठी तेथे तयार होऊन आलेली असते. तेव्हा ते पाहून पार्थला खूपच आनंद होतो. तर तो अगदी नव्यानेच पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडतो. दोघेही एकमेकांकडे खूप म्हणजे खूपच वेळ बघत राहतात. तेव्हा ज्या क्लायंटने आता त्या दोघांनाही ट्विन्स घड्याळ दिलेलं असतं, त्या क्लायंटच्या अगोदर काव्या पाया पडते आणि म्हणते, चांगला आशीर्वाद द्या हा, असं म्हणून ती पाया पडते. तर सौभाग्यवती भव असा आशीर्वाद ते देतात. मग काव्या आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहते. मग आता ते म्हणतात की ही तुमची लाखात एक जोडी कायमच अशी घट्ट एकमेकांना चिकटून राहावी. त्यावेळी पार्थ आणि काव्या एकमेकांकडे आता बघतच राहतात. त्यानंतर ते क्लायंट म्हणतात, अहो काव्या मॅडम तुम्ही इथे कशा? कारण पार्थ तर म्हणाले तर अभ्यास करत आहात म्हणून. तेव्हा काव्या सांगते, अहो काय आहे ना, माझ्या अभ्यासाचं टेन्शन माझ्यापेक्षा यांनाच जास्त आहे. तेव्हा चांगलंच आहे की, अहो नशीब लागतं हा असा नवरा मिळायला, असं आता ते क्लायंट म्हणतात. काव्या आणि पार्थ मग एकमेकांकडे हळूच बघतात आणि अगदी लाजत लाजत एकमेकांकडे बघून आता ते दोघेही हसत असतात. त्यानंतर आता क्लायंट म्हणतात, ऐका ना, जरा कांदा भजी मिळाली तर बरं होईल. त्यावेळी काव्या म्हणते, नाही मिळणार. मग आता सगळेजण काव्याकडे बघतच राहतात की ही तर डायरेक्ट सरळ सरळ बोलली की नाही मिळणार म्हणून. पार्थला पण जरा टेन्शनच येतं, तो डोक्याला हात लावतो. काव्या हसते आणि म्हणते, हो कांदा भजी करायची म्हटल्यानंतर बटाटा भजी तर आलीच ना. बटाटा भजी करायची म्हटल्यानंतर या दोघांच्याही जोडीला वाफळता गरमागरम आलं टाकून केलेला चहा सुद्धा आला. मी आले हा पटकन, तोपर्यंत तुम्ही बसा, असं काव्या म्हणते. तेव्हा सगळेजण अगदी आनंदानेच तिथे बसतात. तर पार्थ अजूनही वेड्यासारखा अगदी काव्याकडे पाहत असतो आणि अगदी तिच्या प्रेमामध्ये वेडाच झालेला असतो. सारखा सारखा तिला बघत असल्यामुळे काव्यालाही थोडं लाजल्यासारखं होतं आणि काव्य सुद्धा त्याच्याकडे सारखी सारखी बघत असते आणि मग नंतर किचनमध्ये जाते. तर आता दुसरीकडे जीवा धक्क्यानेच भास्करला म्हणतो, काय भास्कर काका हे तुमचे पार्टनर आहेत का? तेव्हा भास्कर हसत सांगतो, जीवा अरे हेच आपले इन्व्हेस्टर आहेत. हे ऐकून जीवाला तर प्रचंड धक्का बसतो.
मग आता तुमची अजून ओळख झाली नाही ना, हे आहेत राजन जाधव अशी भास्कर ओळख करून देतो आणि राजन हे आपले जन्मजय. तेव्हा राजन विचारतो, ओके तुम्ही जन्मजय आहात का? सॉरी हा, आपली भेटच झाली नव्हती ना म्हणून मी ओळखलं नाही तुम्हाला. तेव्हा नंदिनी आता जीवाकडे बघत राहते. नंदिनीला सगळं काही आता एका क्षणातच समजून जात की यांनी ना जीवाला आता फसवलंय. त्यानंतर भास्कर विचारतो, नंदिनी बेटा तू कशी आहेस? तेव्हा एक मिनिट हा असं म्हणून ती जीवाला जाब विचारते, काय हो जीवा, काय चाललंय काय हे नक्की? त्यावेळी जीवा म्हणतो, एक मिनिट नंदिनी, मी बोलतो आता यांच्याबरोबर असं म्हणून तो भास्करला विचारू लागतो की अहो भास्कर काका, हे म्हणतायत की यांनी ही जागा विकत घेतली आहे, अहो यांना सांगा ना की हे सगळं थांबवायला, प्लीज प्लीज अशी रिक्वेस्ट तो करू लागतो. तेव्हा भास्कर हसतो आणि म्हणतो, जीवा तू हे काय बोलतोस बाळा, अरे त्यांना जर थांबवलं तर तुझं काम नाही थांबणार का? तेव्हा जीवा आता धक्क्यानेच एकमेकांकडे बघू लागतो. नंदिनी विचारते, म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा भास्कर म्हणतो की म्हणजे आम्ही इथे जीवाच्याच कामासाठी आलोय. तेव्हा जीवा आता धक्क्यानेच नंदिनीकडे बघतो आणि विचारतो, काय म्हणजे नक्की काय म्हणायचंय भास्कर काका तुम्हाला, माझं काम म्हणजे? तेव्हा भास्कर म्हणतो, अरे बेटा तुझ्या लो कॉस्ट हाऊसिंगचं स्वप्न, अरे मला सांग, ही जी काही वास्तू आहे ती पाडल्याशिवाय पूर्ण होणार आहे का हे काम? अरे हीच ती जागा आहे आणि ज्या जागेबद्दल मी तुझ्याशी ऑलरेडी बोललो आहे. जीवाला जेव्हा सांगण्यात येतं ना तेव्हा मात्र जीवा पूर्णपणे हादरून जातो, त्याचबरोबर नंदिनी देखील. तेव्हा जीवा आता मोठ्यानेच विचारतो, अहो काका आपण या जागेबद्दल कुठे बोललो होतो? आपण ज्या जागेवर आपलं लो कॉस्ट हाऊसिंग बनवायचे किंवा उभं करणार होतो ती जागा तर रोजी गार्डनच्या इथे आहे ना? तेव्हा नंदिनी धक्क्यानेच म्हणते, काय जीवा, नंदनी वास तर रोजी गार्डनच्या इथेच येतं. नंदिनीने सांगितल्यानंतर जीवा पुन्हा एकदा धक्क्याने तिच्याकडे बघतो. तेव्हा नंदिनीला आता जीवा म्हणतो, थांब नंदिनी एक मिनिट थांब, काहीतरी ना घडलं इथे असं म्हणून तो भास्करला म्हणतो की जेव्हा तुम्ही मला मॅप दाखवला होता तेव्हा तुम्ही मला सांगितलं नाही की या जागेवर आनंद निवास उभा आहे. मग भास्कर हसून म्हणतो, करेक्ट, अरे मी तेच तर सांगतोय जीवा तुला, अरे मी तुला हाच मॅप दाखवला होता की नाही असं म्हणून आता भास्कर डायरेक्ट मॅपच दाखवतो आणि म्हणतो, नंदिनी हा मॅप करेक्ट आहे की नाही सांग बरं. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा हाच तो मॅप आहे. मग आता तो नंदिनीला सांगतो, नंदिनी हे बघ ही ती जागा आहे ना, हे खरंच मला माहित नव्हतं. तेव्हा भास्कर म्हणतो, असं काय करतोस अरे जीवा तू, हे बघ तुम्ही तर मॅप बघितला होतास, ही जागा जुहू चौपाटी जवळ आहे हे सुद्धा तुला माहित होतं आणि याचे सगळे डिटेल्स मी तुला दिले होते ना. तेव्हा आता जीवाला ते सगळं आठवतं आणि नंदिनी ओरडते, काय हो जीवा हे सगळं काय चाललंय, हे बोलतायत ते खरं आहे का सांगा बरं. मग आता जीवा अगदी तळमळीने सांगतो, नंदिनी तेव्हा मला हे माहीतच नव्हतं की ही जागा ती आहे म्हणून अगं. तेव्हा नंदिनी रडतच विचारते, हो काय बोलताय तुम्ही, तुम्ही तर जागा बघायला गेलाच असाल ना. जीवा म्हणतो, नाही ग नंदिनी, नाही गेलो जागा बघायला, अगं माझ्याकडे वेळच नव्हता आणि माझ्याकडे डेडलाईन होती, मी बघायला गेलो असतो तर हे झालंच नसतं अगं. तेव्हा भास्कर विचारतो, जीवा तू अप्रुव्हलचे पेपर पाहिले नव्हते का? मग जीवा विचारतो, काय मग नंदिनी म्हणते, काय अप्रुव्हलचे पेपर म्हणजे? भास्कर लगेचच आता नंदिनीकडे पेपर्स देतो आणि जीवाने अप्रुव्हलवर सही सुद्धा केली आहे आणि त्यावर मी काय लिहिलंय की याच जागेवर त्याला त्याचं प्रोजेक्ट उभं करून हवंय म्हणून. नंदिनी एकूण एक पेपर आता चेक करू लागते. तेव्हा आता नंदिनीला सगळं आठवतं, जीवा काय बोलला होता ते की आनंद निवासचं रेंट ॲग्रीमेंट कधी संपतंय. त्याचबरोबर मला असं वाटतंय तो जीवा सुद्धा माझ्याबरोबर खोटं बोलला आणि याच जागेबद्दल तो मला म्हणत होता की ठिकाणी खूप शांतता आहे आणि खूप सुंदर जागा आहे समुद्रकिनारी, असं फोनवर मी ऐकलं होतं, पण जीवा तेव्हा माझ्याबरोबर खोटं बोलला. नंदिनीला हे सगळं सगळं आठवून आता शॉक बसतो. मग आता तिला चक्कर येऊ लागते. त्यावेळी आता जीवा तिला पकडतो, पण नंदिनी आता रागातच त्याला दूर लोटते आणि म्हणते, दूर व्हा माझ्यापासनं तुम्ही. काय हो, तुमच्या स्वप्नांसाठी माझा आनंद लुबाडताना लाज नाही वाटली तुम्हाला? हे ऐकून आता जीवाला प्रचंड असा धक्काच बसतो, कारण नंदिनी आता खूप म्हणजे खूपच संतापलेली असते. तिला एका क्षणात असं वाटतं की जाणून बुजून जीवाने हे सगळं काही केलंय मला त्रास देण्यासाठी, माझ्या भावनांचा विचार त्याने केला नाही. आणि मग जीवा हा नंदिनीकडे पाहतच राहतो, कारण नंदिनीचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो, कारण जीवालाच माहित नसतं की आपण यांच्या प्लॅनमध्ये फसलोय. तर दुसरीकडे आता काव्या ही किचनमध्ये जाऊन भजी तळत असते. त्याचवेळी पार्थ आता तेथे येतो आणि खूप प्रेमाने पुन्हा एकदा तिच्यामध्ये हरवून जातो. त्यानंतर पार्थ हळूहळू काव्याजवळ येत असतो. त्याला समजतं की चहा ओतू चाललाय, म्हणून तो म्हणतो अहो असं म्हणून पटकन तो आता गॅस बंद करतो. काव्य म्हणते, देशमुख मी घाबरले ना, किती जोरात ओरडत आहो. तो म्हणतो, अहो चहा ओतू गेला असता. मग आता ती म्हणते ठीक आहे. त्यानंतर आता तो विचारतो, मला सांगा काव्या, तुम्ही माझ्यासाठी अभ्यास सोडून आलात ना, का आलात बरं? काव्या त्याच्याकडे मग पाहतच राहते. तेव्हा काव्याकडे त्या प्रश्नाचं उत्तर नसतं. मग नंतर ती म्हणते, मला वाटलं जरा चांगुलपणा दाखवावा आणि तसंही तुमचे क्लायंट हे सिनियर आहेत ना, मग म्हटलं की त्यांना जरा खाऊ पिऊ घालावं आणि पुण्य कमवावं म्हणून हाच विचार माझ्या डोक्यात आला आणि मी इकडे आले. तेव्हा पार्थ म्हणतो, अच्छा असं आहे का? तेव्हा ती म्हणते, बाय the way तुम्ही किचनमध्ये काय करताय? मग आता पार्थ हसतो आणि म्हणतो, इकडे आल्याच्या चहाचा सुगंध, त्याचबरोबर भजीचा हा एवढा सुंदर असा खमंग सुवास, त्यामुळे मी अचानक असा किचनकडे ओढलो गेलो. आता मी तुम्हाला काही मदत करू का असं आता पार्थ विचारतो. काव्या म्हणते नको, असंही मला कामच वाढवून ठेवाल, त्यामुळे मदत वगैरे नको. तरीही पार्थ हट्टाने म्हणतो, अहो करतो ना थोडी मदत, प्लीज हा प्लीज असं म्हणून पार्थ लगेचच आता चहाचे कप घेतो आणि लगेचच गरम टोपाला आता चहाच्या हात लावू लागतो.
तेव्हा त्याच्या हाताला चटका बसेल या विचाराने काव्या जोरात ओरडते, अहो पकड घ्या ना. तेव्हा पार्थ हसतो आणि म्हणतो, बाहेर पाहुणे आहेत. काव्या हळूच त्याला इशारा करून सांगते, अहो पक्कड घ्या ना पक्कड, हात भाजेल. त्यानंतर तो आता सगळ्या कपांमध्ये चहा ओततो आणि मग त्यानंतर पुन्हा हात भाजल्याची ऍक्टिंग करतो. तेव्हा काव्या पटकन त्याचा हात हातात घेते आणि त्यावर फुंकर मारत म्हणते की देशमुख काय करताय, वेंधळ्यासारखं नका ना वागू, जरा शांत राहा ना, असं ती काळजीनेच आता म्हणत असते. तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतच राहतो आणि मग नंतर ती स्वतःलाच सावरते आणि म्हणते, तुम्ही ना एक नंबरचे बोका म्हणजे बोका आहात, गरम आहेत ना भजी, तुम्ही कशाला हात लावायला जाताय भजीला, असं म्हणून ती पुन्हा आपली भजी तळू लागते आणि केसांची बट मागे करत असते. तेव्हा सारखे सारखे तिचे प्रयत्न सुरू असतात की ती बट मागे घ्यायची. पार्थ तिचे ते प्रयत्न बघतो आणि लगेचच अगदी प्रेमाने काव्यालाही न कळू देता ती बट आता तो मागे करत असतो. काव्या मग त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा आता काम सोडून दोघेही एकमेकांमध्ये पुन्हा एकदा अगदी हरवून जातात. मग तो आता दोन्ही बाजूंच्या बटा व्यवस्थित करून देतो. त्यामुळे आता काव्या त्याच्याकडे पुन्हा एकदा हळुवारपणे पाहतच राहते. तर पार्थ हळूच तिच्याकडे बघत म्हणतो की आता मला समजलं मी किचनकडे असा हळुवारपणे ओढत का गेलो म्हणून. तेव्हा तो आता म्हणतो, काव्या अहो तुम्ही माझ्यासाठी आज जे काही केलं ना ते कायमच माझ्या लक्षात राहील. मग आता काव्या गालात हसते आणि मनातच विचार करते, मानिनी काकू घरात नसताना तुमच्यासाठी काहीतरी करता येतंय आणि याचंच मला खूप म्हणजे खूप समाधान आहे देशमुख. हा पार्थ म्हणतो, तुम्हाला याचं खूप समाधान वाटतंय ना. मग आता काव्याच्या मनातलं ओळखता आल्यामुळे काव्या आता अगदी शॉक होऊन पार्थकडे बघतच राहते. मग आता ती विचारते, हे काय? तेव्हा तो म्हणतो, फक्त समाधान वाटून काही उपयोग नाहीये, आता तुम्ही माझ्याकडे ना काहीतरी मागा. तेव्हा काव्या आश्चर्याने विचारते, आता काय मागू मी तुमच्याकडे? तो म्हणतो, अगदी काहीही मागा, तुम्ही म्हणाल ना ते देईल मी तुम्हाला. तेव्हा काव्या आता शांत राहते आणि म्हणते, अच्छा थांबा हा, मला ना तुम्ही, असं म्हणून आता लगेचच काव्या तिला काय हवं ते सांगणार असते. तेवढ्यातच आता तेथे ते क्लायंट म्हणतात, अहो मिस्टर देशमुख भजी येतील की नाही बाहेर? मग हे दोघेही एकमेकांकडे बघून गालातच हसतात. तरीही पार्थ तिच्यासाठी वेळ देतो आणि म्हणतो, मागा की काय हवंय तुम्हाला काव्या? तेव्हा काव्या म्हणते, मला काय हवंय ना ती नंतर मी मागेन ना मिस्टर देशमुख, पण एक काम करा, तुमच्या क्लायंटला भजी हवी आहेत ना, ती अगोदर देऊन येताय का तुम्ही? मग आता ती म्हणते, एक काम करता का तुम्ही चहा घेऊन जा बाहेर, मी हात धुवून ना व्यवस्थित भजी घेऊन आलेच हा. मग आता तो काव्याकडे बघत फक्त आपली मान डोलावत असतो आणि तिचं सगळं म्हणणं ऐकत असतो. तर आता चहाचा ट्रे तो हातात घेतो आणि बाहेर जायचंच विसरतो, कारण तो काव्यामध्ये एवढा हरवून गेलेला असतो की काव्याच्या जवळून त्याचा आता पायच निघत नसतो. त्यानंतर काव्या इशारा करून पार्थला आता जायला सांगते. तर पार्थ हळुवारपणे तेथून आता बाहेर चहा देण्यासाठी जातो. तर काव्या सुद्धा अगदी पार्थमध्ये हरवलेली असते आणि त्याचाच विचार करत गालात हसते.
दुसरीकडे जीवा तळमळीने सांगत असतो की नंदिनी ऐक, माझं काही चुकलेलं नाही यामध्ये, मला खरंच माहीत नव्हतं हे. नंदिनी म्हणते, हे काय? अहो मी इथे ना तुम्हाला पायावर उभं राहण्यासाठी मदत करते आणि तुम्ही काय केलं, माझ्या पायाखालची अक्षरशः जमीन काढून घेतली आणि माझी फसवणूक केलीत का तुम्ही? आणि म्हणूनच तुम्ही आज चिठ्ठीमध्ये लिहिलं ना की मला मूर्ख बनवणं खूप सोपं आहे म्हणून. तेव्हा जीवा म्हणतो, नाही ग नंदिनी, नाही नाही, तू ना आता चुकीचा अर्थ काढतीयेस. नंदिनी म्हणते, नाही बरोबर आहे हे, नाही नाही मी मूर्ख आहे मूर्ख आहे, माझ्याच कसं लक्षात आलं नाही? आणि तरीच तुम्ही मला म्हणाला होतात की नंदिनी तुला लो कॉस्ट हाऊसिंगची जागा दाखवेन म्हणून. तेव्हा जीवाला आता कसं नंदिनीला समजून सांगावं ना हेच कळत नसतं, कारण त्यालाच एवढं मोठं आता फसवलं गेलेलं असतं ना, तो नंदिनी समोर एक्सप्लेन सुद्धा करू शकत नसतो, कारण नंदिनीने वेळोवेळी त्याचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केलेला असतो की तो भास्कर एवढा दिसतो तेवढा साधा सोपा नाहीये, तुम्ही त्याच्या असं विश्वासाला बळी पडू नका, त्याच्या बोलण्यामध्ये येऊ नका, ॲग्रीमेंटचे पेपर व्यवस्थित वगैरे वाचा. परंतु जीवाने आता जे करायचं तेच केलेलं असतं. नंदिनीला त्याने खोटं ठरवत किंवा नंदिनीचं न ऐकता त्याने आता भास्करवर खूप मोठा विश्वास ठेवून चूक केलेली असते. त्यानंतर नंदिनी दोष देते आणि जीवावर आरोप करते, काय हो, माझं घरटं पाडून तुम्ही उंच भरारी घ्यायला निघालात का जीवा? माझ्या वास्तूला वस्तू समजून तुम्ही ओरबाडून घ्यायला निघालात का? असं म्हणून ती खूप म्हणजे खूप रडत असते. तिला आता हा धक्का सहन होणारा नसतो. आनंद निवास म्हणजे तिच्या जिव्हाळ्याचा आणि अगदी जवळचा विषय असतो, त्यामुळे आता तिला हे सहनच होत नसतं, ती रडत असते. जीवा म्हणतो, नंदिनी अगं शांत हो की जरा, अगं प्लीज शांत हो, मी रिक्वेस्ट करतोय तुला, उगीचच चुकीचे तुकडे जोडून मनामध्ये भलतं चित्र तयार करू नकोस अगं, अगोदर माझं तू ऐक जरा, आणि असं कुणाचंही ऐकून वेडावाकडा विचार सुद्धा करू नकोस. अगं नंदिनी तुला कळतंय का, मला आनंद निवास बद्दल खूप काही वाटतं आणि मला अगोदर माहीत असतं तर मी असं काहीही केलं नसतं अगं नंदिनी. तेव्हा नंदिनी रागातच विचारते, मग स्वतः येऊन जागा का नाही बघितली आणि डोळे बंद ठेवून असा व्यवहार का केला तुम्ही? त्या दिवशीच तुम्ही म्हणाला होतात ना मला की मी एवढा बेजबाबदार वाटलो का तुला नंदिनी, की अशी न बघता सही करेन म्हणून. अहो जेव्हा तुमच्या प्रोजेक्टसाठी ज्या कागदाच्या तुकड्यावर तुम्ही सही करताय तो माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास आहे, हे तुम्ही का नाही बघितलं? तेव्हा नंदिनी आता खूप म्हणजे खूप रडू लागते. तेव्हा सगळेजणी पुढे येतात आणि जीवा दादाकडनं चुकी चुकून झालं असेल हे सगळं असं म्हणत असतात, तिला समजावू लागतात. तेव्हा तुम्ही काय म्हणताय हे, अजूनही तुम्ही त्या जीवांचीच बाजू घेताय का, असं नंदिनी रागातच विचारते. तिचा जीवावर काडी मात्रही विश्वासात राहिलेला नसतो. ती रागात सगळ्यांना म्हणते, अरे तुम्हाला माहिती आहे का, आपली ही आनंद निवास पाडण्यासाठी बुलडोजर आलाय. तेव्हा जीवा आता रिक्वेस्ट करतो, अगं नंदिनी शांत होणार, मी करतो ना काहीतरी प्लीज. तेव्हा तो रागातच म्हणतो, भास्कर काका मला या जागेवर माझं स्वप्न तयार करायचं नाहीये, निर्माण करायचं नाहीये आणि हा माझा फायनल डिसिजन आहे.
तेव्हा भास्कर म्हणतो, जीवा तुला हे एवढं सोपं वाटतंय का रे? अरे तुझ्या स्वप्नांसाठी ही जागा इन्व्हेस्टरने विकत घेतली आहे आणि तू आता अशी माघार घेतोस? हे बघ जीवा, तू राजन जाधव सरांशी बोल आता. तेव्हा जीवा आता बोलणार तितक्यात राजन म्हणतो, नाही, कारण आता मला ना काही म्हणजे काहीही बोलायचं नाहीये, कारण मी इन्व्हेस्टर आहे आणि ही जागा ना आता मी अगदी विकत घेतली आहे. हे सगळं मी लिगली करतोय, त्यामुळे तुम्ही मला अडवू शकत नाही. चला रे प्रॉपर्टी तोडायला या, असं राजन सगळ्यांना आदेशच देतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही, हे आनंद निवास आहे, अजिबात तोडू नका तुम्ही हे, असं म्हणून नंदिनी धावतच बाहेर जाते आणि सर थांबा ना थांबा ना अशी रिक्वेस्ट करत असते. जीवा आणि सगळ्या मुली तिच्या पाठीमागे धावतात. तेव्हा बुलडोजर चालवा रे चालवा रे असं राजन मोठ्या मोठ्याने बाहेर आता ओरडत येतो. तेव्हा नंदिनी सुद्धा धावत येते आणि त्या बुलडोजर समोर उभी राहते. तर जीवा राजनला म्हणत असतो, सर प्लीज थांबवा ना थांबवा ना. पण राजन आणि भास्करची आता एकमत असल्यामुळे त्यांनी जीवाला फसवलेलं असतं आणि त्याचा प्लॅन फेल केलेला असतो आणि नंदिनी व जीवामध्ये फूट पाडण्याचा आता हा त्यांचा पहिला प्रयत्न सक्सेस होतो. ते दोघेही आता लगेचच बुलडोजरला म्हणतात, ये पुढे. नंदिनी हात जोडून उभी असते. तो बुलडोजर नंदिनीच्या अगदी जवळजवळ येऊ लागतो. तेव्हा तो बुलडोजर थांबतच नाही. तेव्हा जीवा नंदिनी समोर जाऊन उभा राहतो आणि थांब थांब असं हात जोडतो. तरीही तो बुलडोजर थांबायचं नावच घेत नाही. पण आता
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून सगळ्या नव्या व्हिडिओंच्या अपडेट्स तुम्हाला मिळतील. तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स नक्की कळवा.